नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत पोल्ट्री फा पोल्ट्री पालनामध्ये किंवा कुक्कुटपालनामध्ये काय प्रॉब्लेम येत असतात आणि किती खर्च येतो आणि काय काय त्याची प्रोसेस आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पोल्ट्री व्यवसाय चालू करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आणि किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजेच एक सेट तयार करणे असते. तर मित्रांनो, सेट करायला खर्च किती घेत असते ते आपण आपल्या आपल्या हिशोबाने आपण करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आम्ही आपल्या पोल्ट्री सेटसाठी आम्ही किती खर्च केला आहे. तर मित्रांनो, आपण चला आपण सेटकडे जाऊया. तर मित्रांनो, हा आपला सेट आहे. थांबा, तुम्हाला मी थोडा दुरून दाखवतो. तर मित्रांनो, हा आपला सेट आहे. तर या सेटमध्ये किती खर्च आला ना, कोणकोणत्या गोष्टीवर किती किती खर्च आला ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हे जे आपले पोल आहेत हे आपण घेतला आहे दहा फुटाच्या आणि हा घेतला आहे बारा फुटाच्या. तर दोन फूट अंदर गेले, जमिनीखाली गेले आहेत आणि बाकीचे उरलेले वर आहेत. तर मित्रांनो, समोरून हाईट आहे इथून आठ फूट आहे, मधामध्ये दहा फूट आहे आणि त्याच्या मागे पण आठ फूट अशी म्हणजे उंची केलेली आहे. तर मित्रांनो, मागेहून पण बघू शकता तुम्ही. थांबा, थोडं दुरून दाखवतो. हां, तर मित्रांनो, आपण त्याच्यानंतर हे पत्रे घेतले होते आपण, याला आम्ही ठाटरा म्हणतो. हे बांबूपासून बन बनवलेला असतो. कंडी लोक असतात ते विंधून बनवलेले असतात. तर मित्रांनो, हे बघू शकता, बहुत पहिले आणले होते म्हणून थोडे जुने झाले आहेत. हे इथून समोरूनच फक्त खाली लावलेले आहेत. त्याच्यानंतर जे लावले आहेत ते बघू शकता, असे वर लावून लावलेले आहेत. त्याच्यानंतर आहे हिरवी नेट. हिरवी नेट आम्ही नव्वद रुपये मीटरप्रमाणे आम्ही घेतलेली होती. ती आम्हाला पडली होती बाराशे रुपयामध्ये. ही पोल आहेत हे आम्हाला पडले होते तीन हजार रुपयामध्ये. म्हणजे ओळखीचे असल्यामुळे आम्हाला तीन हजारमध्ये पडले, नाहीतर पाच हजार रुपये लागणे आवश्यक असे होते. आम्ही असे घेतले होते सहा पोल आणि त्याच्यामध्ये घरी उरलेल्या विटा होत्या, बांधकाम झालेला होता, त्याच्यामधून आम्ही ह्या काही विटा आणलेल्या होत्या आणि त्याच्यामधून आम्ही दोन फूट म दोन फूट तर नाहीच आहे, पण एक फूट आम्ही अशी उंच केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हे टीन हे टीन आम्ही मोठ्या होलसेल शॉपमध्ये जाऊन आणि थोडा लांब जाऊन आम्ही आणलेले होते. हे आम्हाला टीन पडला होता आठशे रुपये. ही टिनाची लांबी आहे बारा फूट आणि रुंदी आहे अडीच फूट. त्याच्यानंतर घरी उरलेला टीन होता, हा बघा, घरच्या उरलेला टीन होता तो आम्ही आणला होता. तो तो आहे दहा फूट आणि रुंदीला आहे चार फूट. असे आम्ही भोवतालून म्हणजे चारी बाज चारी बाजूनं आपण टीन लावले होते. त्याच्यावर आम्ही हा ठाटरा म्हणून लावलेला होता. आणि ही जी बास वगैरे आहेत हे घरचेच उरलेले होते.
आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये एक ट्रॉली मुरूम, हा बघू शकता मुरूम कसं राहते, तर तो मुरूम आणला होता आणि तो बगरून घेतला. त्याच्यानंतर दोन सिमेंटच्या बोऱ्या आणून त्याच्यामध्ये आम्ही अशी कॉन्क्रिटिंग केलेली आहे, ही बघा. त्याच्यानंतर आम्ही असा भुसा टाकलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जरी पूर्ण अंद सेटच्या अंदरचा भाग पाहायचा असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, त्यासाठी तुम्ही कमेंट करून ठेवा. आणि त्याच्यानंतर बघू शकता आम्ही चारी बाजूनं अशी जागा साफसूफ करून त्याच्यामध्ये आपण तयार केलेला आहे. हे चार बाजूनं बघू शकता. खाली ओलावा नसावा म्हणून आम्ही हा असा मुरूम टाकलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आम्ही ड्रिंकर फीडर वगैरे काही आणलेला नाही आहे, ते आपण लवकरच आणणार आहोत. तर मित्रांनो, हा झाला आमच्या सेटचा तयार. या सेटला आम्हाला जास्त तर नाहीच पण वीस हजारच्या जवळपास लागलेला आहे. लोक सांगतात की बापा पाच हजारामध्ये सेट तयार होतो की दहा हजारमध्ये होतो, तो तसा काहीच शक्य नसतो, त्याच्यामध्ये काहीही शक्य नाहीच आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही गेटला म्हणून तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल, हा जो दरवाजा आहे, आमचे जुने बांधकाम होते घराचे, त्याच्यामधून हे एक खिडकीचा द दरवाजा म्हणून होता, आम्ही त्याला पोल्ट्रीचा दरवाजा म्हणून आम्ही तयार केलेला आहे. आणि त्याच्यानंतर एवढा खर्च झाल्यानंतर आम्हाला जो लेबर खर्च वगैरे लागला तो कमीच लागला. आम्ही एकच लेबर ठेवून आम्ही काम केलेलं आहे आणि स्वतः केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आम्ही त्यांना सावलीसाठी म्हणून आम्ही हा असं बनवलेला आहे, याला आम्ही झाप म्हणतो. हे विणलेली आहे. तर ही कशापासून बनले ते बघू शकता. हा आहे आमच्या नारळाचं झाड. नारळाच्या झाडाची जी फांदी असते त्यातला आपण विंदून आम्ही तशी एक झाप बनवलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही जे पक्षी आपले दाना खात आहेत किंवा खाद्य खात आहेत, तो आपण तेलाचा पिपा जो असते त्याला आपण तेलाचा डब्बा म्हणतो, त्याला फोडून आम्ही त्याला एक पेटी किंवा एक चारा खाण्यायोग्य आम्ही अशी एक वस्तू बनवली आहे. त्याच्यामध्ये चारा खातात. आणि त्याच्या साईडला बघू शकता तुम्ही तो एक मेकअपचा डब्बा असतो, ते लेडीज लोक मेकअप करतात त्याच्यामधून, तर तो खराब झालेला होता, तुटलेला होता, त्याला आम्ही पाण्याच्या म्हणून असं बनवलं आहे. तो बघू शकता तुम्ही, पक्षी पाणी पिऊन राहिला आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला पोल्ट्री फार्मच्या पहिले आम्ही जी तयारी केला त्याच्याबद्दल थोडा सांगू इच्छितो. हे आपली म्हणजे शेत शेत आहे, त्याच्यामध्ये आम्ही छोटीशी एक बांधी तयार केली. त्याच्यामध्ये आम्ही बाहेरून आम्ही म्हणजे माती बोलावली होती.
एक घराचं काम चालू होतं, तिथून आम्ही माती बोलावली. इथं आम्हाला दहा ट्रिप अशी माती लागली आणि एव एवढी जागा ही कोरी राहिली आहे. त्याच्यानंतर आम्ही ते कवेलू घेतले होते थोडेसे आपल्याला राहण्यासाठी म्हणून, पण इथं बिबट्याची थोडीशी भीती असल्यामुळे आम्ही आपल्या स्वतः राहण्यासाठी झोपडी नाही तयार केली. ह्या झाडानंतर आम्ही त्याला मारा बनवणार आहोत, म्हणजे त्या झाडानं झाडावर एक झोपडी बनवून त्याच्यावर आम्ही सध्या राहणार आहोत. आणि याच्यामध्ये आम्ही केलेला एक्स्ट्रा खर्च म्हणजे तुम्ही बघू शकता, इथं आम्ही एक कॅमेरा लावलेला आहे. बाहेरच्या साईडला एक कॅमेरा, सेटमध्ये चारी बाजूने चार कॅमेरे लावले आहेत आणि त्याच्यामध्ये मॉनिटर, डी व्ही आर वगैरे धरून ते आम्हाला दहा हजारमध्ये असे गेलेली होती. आणि रात्रीची सोय नसल्यामुळे आम्ही एक सेकंड हँड इन्व्हर्टर घेतला होता, तो आम्हाला पंधरा हजारमध्ये पडला होता. कॅमेरा आणि डी व्ही आर असे आपल्याला आणि इन्व्हर्टर हे आपल्याला पंचवीस हजार खर्च आले, सेटला वीस हजार आले आणि बांध पूर्वतयारीमध्ये आपल्याला दहा हजार असे गेले होते. तर तुम्ही टोटल लावू शकता, पंचावन्न हजार रुपये आम्हाला टोटल कॉस्ट पडले आहे पूर्ण सेटची आणि पोल्ट्रीची. ही पक्षी तर आपले घरचेच होते पक्षी, म्हणून पक्ष्यांवर काहीही खर्च नाही झाला. आता आमच्याकडे काही पक्षी येणार आहेत, तर ते पक्षी आल्यानंतर आम्ही तो खर्च आम्ही सांगू. असा टोटल पंचावन्न हजार रुपये खर्च आला. आणि खाद्य वगैरे तर आमच्या घरच्याच आहे, त्याच्यामध्ये आम्ही खाद्यामध्ये मका.